नमस्कार बंधूंनो, आपण पाहत आहात LokAadharMedia, हाक तुमची साथ आमची. लोक आधार मीडियामध्ये आपलं स्वागत. आज आपण मुंबई दादर या ठिकाणी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन झालाय. या ठिकाणी चैत्यभूमीवर आहोत.
जा तुम्हाला तर जागा.
झोपायला.
होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरणा समितीकडून. आणि मग मी त्या ठिकाणी घोषणा केली होती की माझा हिंदू धर्मात जन्म झाला. तुम्हाला माहिती आहे, 13 ऑक्टोबर 1935ला बाबासाहेबांनी घोषणा केली. कुठे केली होती? येवल्याला केली होती. आणि मी या ठिकाणी केली की मी सुद्धा असंच काहीतरी म्हणाले की माझा जन्म हा हिंदू धर्मात झालेला आहे, माझ्या हाती नव्हतं, पण माझा मृत्यू मात्र बुद्ध धम्मात व्हावा हे माझ्या हाती होतं. आणि मग त्या 5 ऑक्टोबर 2022 रोजी नागपूरच्या पवित्र दीक्षास्थानी मी माझ्यासोबत 5000 ओबीसी बंधू भगिनींना घेऊन, माझा लहान मुलगा अभिषेक पाटीलला घेऊन मी त्या ठिकाणी विज्ञानवादी बुद्ध धम्माचा स्वीकार केला. आणि आता शेवटच्या श्वासापर्यंत या विज्ञानवादी धम्माचा प्रचार आणि प्रसार अखंड जगभर करायचा आहे.
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्व.
अभिवादन करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने लोक येतात. अनेक लोक या ठिकाणी येतात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनासाठी लाईन लावतात. या वरळीच्या पलीकडेपर्यंत लाईन लागलेली असते आणि बाबासाहेब आंबेडकर
इसे आजाद कहते हो? इस आजाद भारत, हम गुलाम भारत में अपनी बेटी की शादी लगाने लायक थे, अपने बेटी को कुछ देने लायक थे, अपने बच्चों को हम राजा महाराजा बनाने लायक थे. आज हम आजाद भारत में एक वक्त की रोटी देने लायक नहीं है. आज हम आजाद भारत में अपने बच्चे के, अपने परिवार का हम दवा करा।
चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. LokAadharMedia संघ, मी राजू कांबळे, मुंबई. हाक तुमची, साथ आमची.